नमस्कार, आपण पाहत आहात Maharashtra GBSNews. पाहूयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. जालना तालुक्यातील पुणेगाव येथे श्री स्वामी समर्थ महाराज यांची पालखी सोहळ्यात बालगोपाळ आणि पुरुष आणि महिला उपस्थित होते. जालना तालुक्यातील पुणेगाव येथे दिनांक 28/5/2025 रोजी वार बुधवार मोठ्या संख्येनं गावकऱ्यांनी श्री स्वामी समर्थ महाराज पालखीचा आनंद घेतला आणि गावकऱ्यांच्या वतीनं महाप्रसादाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. आणि यावेळी उपस्थित बड्डूजिजा उगले आणि गणेश सातपुते, भागवत खरजुले, बाळू उगले, भानुदास सोनटक्के, बाबूनाना उगले, ज्ञानेश्वर दारकड, एकनाथ घुले, पिराजी नेमाने, नंदकिशोर उगले, शोभाबाई घुले यांची उपस्थिती होती आणि याचा आढावा घेतला आहे गणेश सातपुते यांनी. अशाच नवनवीन बातम्यांसाठी पाहत रहा Maharashtra GBSNews. Like करा, सबस्क्राईब करा, आपली मतं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.